आहे, आतमध्ये अमृत आहे. कारण मग जे लोक गुरु करत नाहीत त्या गोचळाच्या जाती आहेत, लक्षात. ते कोण आहे? त्या गोचळा जाती आहेत. माऊलीची होय, माझं म्हणणं काय नाही. अजून माऊलीनं पुढे सांगितलं का, कमला गंधानी दिदुरी नांदोनुक एकाच घरी परी आवरून चिखलच उरे. कारण का कमळ कुठं असतं? हा, चिखलात, पाण्यामध्ये, बरोबर आहे. समुद्रात कमळ असतं, पण त्या कमळाच्या खाली मुळापाशी बेंडूक असतो. बेंडूक, तो बेंडूक त्याचा मकरंद घेऊ शकत नाही. लांबून बारा कोसाहून मुंगा येतो, त्याचा मकरंद घेतो, निघून जातो. बेंडूक मुळापाशी राहतो, पण त्याचा मकरंद घेऊ शकत नाही. कारण जात कोणाची? बेडकाच्या जाती आहेत, गुरु करत नाहीत, लक्षात. हो, अजून माऊलीची ओवी आहे, सांगितली कसं का असणार आपलं ते आपलंच म्हणावं. धर्मपत्नी धांगडी पोषिता होय वर पडे, तैशी अपकीर्ती अंगी आणू नये. कारण का बायको आपली कशी का असणार, वाकडे असो, नकटे असो, चपटे असो, रोज भांडे आपटून फोडणारे असो किंवा साड्या रोज फाडणारे असो, आपले आहे ना ते आपलंच ठेवा, ही लक्ष आहे. हो, त्याच्यापुढे माऊलीने वही टाकली अजून एक, संगे गंधकीचा गंधकी का न फिटे न शिके का. कारण का सोनं पिवळं आहे, बरोबर आहे. तांब कसलं आहे? पिवळं, ती बी पिवळं आहे. सोन्याचा भाव काय? किती? साठ. वा, म्हणजे तुम्ही सोन्यावर जास्त प्रेम आहे तुमचं, हे लक्षात घ्या. हा, तांब्याचा भाव काय? हा, अहो हजार रुपये किलो, किती घेऊन जा. किती आहे? हजार रुपये किलो, किती घेऊन जा. मला सांगा, तांबा बी पिवळा आहे, सोनं बी पिवळं आहे, मग तांब्याला एवढा भाव का, सोन्याला भाव का? तुमच्याकडे मला अपेक्षा उत्तर आहे. हा, तुम्ही वाचवलं उत्तर दिलं की मी म्हणणार माझं कीर्तन तुम्हाला परिपूर्ण समजलं. त्या तांब्याला कुठला दोष आहे? बोलत चला, बोलत चला, बोलत चला, चुकू द्या, काय फरक पडत नाही. हा, उद्या युट्यूबला ऐकतील लोक काय काय सगळं, चुकू द्या. काय दोष आहे? सोन्याला भाव साठ हजार, शंभर रुपये किलो तांबा आहे, हे लक्षात घ्या. ती बी पिवळा आहे, ही बी पिवळा आहे, भला दोष कुठला आहे? हा, बोला बोला, मग तुमचं काय उत्तर आहे? मला अपेक्षा आहे ना, फक्त तुमचं मला अपेक्षा उत्तर आहे. हा त्याला फक्त कळकळीपणा लक्षात ठेवा. तुम्ही भांडे घासता रोज, त्याचा कळकळीपणा जर निघून गेला ना, ती सोन्याच्या भावात जाता. विठाला विठाला विठाला. हो, अजून माऊलीची गोवे आहे. उदकी झाल्या बाबुळे, उदकास झाकुळे, वायाशी आवाळ आकाश लेपे. कारण जी पाणी आहे त्या पाण्यापासून काय निर्माण होतं? बोलत चला, बोलत चला. हा, पाण्यापासून काय निर्माण होतं? हा, वा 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 वा, तुम्हाला ते तिकडे पाठवा लागले काम. हा, बाष्पीभवन. वा वा वा, कोणचं बाष्पीभवन? पाण्यापासून निर्माण काय होतं? ज्या पाण्यापासून शेवाळ निर्माण होतो लक्षात ठेवा, आणि त्यानंच पाणी झाकून जात. तर लक्षात ठेवा, त्या प्रमाण आहे माऊलीचं, पती जन्माला माझ्या उदरी, मी झाले त्याची नवरी. कारण का, ज्याच्यापासून उत्पन्न झालं त्याला झाकून टाकलं. लक्षात ठेवा, काय केलं? झाकून टाकलं. तसंच आहे लक्षात ठेवा, फक्त शेवाळा बाजूला केलं का आतमध्ये काय? तसंच आपलं बी आपले विकार बाजूला काढले, दत्त भगवंताची भेट होणार. काम, क्रोध, मोह, माया, अहंकार हे विकार बाजूला निघाले, दत्त भगवंताची भेट झाल्याशिवाय राहणार.
शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला.
ज्याचा शुद्ध भाव झाला त्याला देव लांब नाही, लक्षात ठेवा. देव त्याच्यापाशी लक्षात ठेवा, कुठं जायची गरज नाही. तुझा आहे तुझ्यापाशी, परी जागा चुकलासी. कुठं जायची गरज नाही, लांब लक्षात ठेवा. फक्त सद्गुरूला शरण जा. सद्गुरूला जर शरण गेला, विश्वाचा मालक लक्षात ठेवा, हो तुम्हाला घरी येऊन भेट लक्षात ठेवा, भेट देते. बरं जाऊ द्या, अजून प्रमाण सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा. सत्य बोल मुखी दुखवी अनेकाचे दुःखी. तुम्ही देवाच्या पाया पडू नका.
सासूच्या पाया पडू नका, सासऱ्याच्या पाया पडू नका, नवऱ्याच्या बी पाया पडू नका. मला तुम्ही सांगा बर, रोज इथं नवऱ्याच्या पाया पडणाऱ्या किती माता भगिनी? हात वर करा बघू, बघू जरा मला. हा, मालकाच्या पाया पडणाऱ्या माता बहिणी कोण आहे मला बघू द्या, हात वर करा. इथं मंडळाच्या अध्यक्षाला सांगतो, त्या पुतळा बांधा यांचा लगेच पुढल्या वर्षी हार वाढवायला. हा हा एक बी नाही का? वा वा वा. हा, कारण का पतीचं लक्षात ठेवा, सकाळी स्नान केल्यानंतर पतीचं दर्शन घ्या, दिवसभर तुम्हाला अपयश येणार नाही, लक्षात ठेवा. आणि कुठलाही रोग होणार नाही. हा, मी नारदाच्या गादीवर उभारून सांगतो, हा सांगतो, लक्षात ठेवा. हो, कारण का पतीची ताकद एवढ्या, तो का म्हणे पतिव्रता त्याची देवावरी सत्ता. कारण का आज जिची जयंती आहे, ज्याचा जन्म उत्सव आहे, ती दत्त भगवंताची आई, लक्षात ठेवा, अनुसया माता. फक्त काय केली? पतीची सेवा केली, काही केली नाही, पतीची सेवा केली. कारण का पतीच्या सेवेमध्ये ताकद आहे. कारण का विश्वाचा मालक, ब्रह्मांडाचा मालक प्रभू रामचंद्र सात वेळा त्या अनुसया मातेचे पाय पडतो, सात सात वेळेस. त्यावेळेस सीता मातेने प्रश्न केला, म्हणजे ह्या बाईने केलंच काय? तेव्हा भगवंताने सांगितलं, फक्त पतीची सेवा केली. तुला पाया पडू दिलं ही तुझं भाग्य समज, तिनं पायाचं तुला पडू दिली नसती. कारण का ही ताकद पती सेवेमध्ये लक्षात ठेवा, बाकीचं काही नाही. आणि विश्वास जर तुम्ही पतीची सेवा करताल, मंदिरात जायची गरज नाही, कुठं जाऊ नका. विश्वाचा मालक तुम्हाला घरात दर्शन नाही दिलं तर वाघमारे महाराजाला विचारा. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, देव गुरु पशी आहे, वारून वार सांगू काहे. माझे तुकोबाराय सांगतात, देव कुठं जाऊ का म्हणले, देव फक्त सद्गुरु पशी आहे, म्हणून त्या संतांचं भजन करू. विठोबा.
रखुमाई, अपार कुमाई, अपार कुमाई.